तर ही बघा सगळी मंडळी उतरली आहे पाण्यात. ह्याला काहीतरी भेटलं या. अरे बाबा टायगर भेटले आता दोन, खतरनाक साईज हा, बिग साईज. ही बघा, ए पळतात बघ साईड ना. इकडे मावशी आणि मावशीने एक मोठा मासा पकडला या, गुंजा भेटला एक मस्त. नमस्कार मित्रांनो, मी तेजस गुरव, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, राजापूरमधल्या शिवणे खुर्द गावामध्ये आलोय, जे की माझ्या मामाचं गाव आहे. तर मामाकडे आलोय आपण आणि आजचा व्हिडिओ भन्नाट असणार आहे. तर भन्नाट मासेमारीचा व्हिडिओ असणार आहे, एकत्रित मासेमारीचा व्हिडिओ असणार आहे. तर इकडे खाडीवरती आलोय, हे बघा. तर इथे ना सकाळी वाण लावलं होतं, म्हणजे रात्री वाण लावलं होतं आणि सकाळी मासे पकडले पूर्ण गावातील सगळ्या मंडळीने. तर ही खालती दिसते जैतापूरची खाडी आहे, म्हणजे आपली राजापूरची अर्जुना नदी आहे ना ती आहे. आणि हा वरून व्हाळ येतो, त्याचंच हे तोंड आहे. तर हे पाणी दिसतंय, हे भरतीचं पाणी आहे. सुकती झाली ना का इथलं पाणी आटतं. तर रात्री ना इथे जाळं लावलं होतं वरती. तर सकाळी मासे पकडून झालेत इथले. आणि मेन प्लॅन पुढे आहेत. ही सगळी मंडळी कोण कोण आहे, ही इकडे जागृती आहे, ही मामाच्या छोट्या मामाची मुलगी आहे, ही जागृती आणि तनू, ही सगळी मामांचीच मुलं आहेत. ए तुझं नाव काय?
कोमल. कोमल.
ही कोमल आहे, ही पूजा आहे. काय नाव तुझा?
नीरज.
हा नीरज आहे, ही अनुष्का आहे आणि हा वीरेंद्र आहे.
अनुष्का.
चला तर या वानातले मासे रापून झाले सकाळी, पूर्ण गावातली मंडळी मिळून मासे पकडते इथे पण वानातले. तर आपल्याला सकाळीच काय येता आलं नाही. मेन प्लॅन आता आहे उड्डई रापायची, म्हणजे इथे ठिकाण आहे एक तलाव आहे, ते सांगतो तुम्हाला, असं एक्सप्लेन नाही करता येणार. तर हा तलाव दिसतोय, तर ह्याच्यातले मासे दुपारी पकडायचे आहेत. तर ह्याच्यामध्ये दुसरीकडून पाणी कुठून येत नाही आहे, दाखवतो पुढे या. तरी बघा, ही इकडे खाडी आहे आणि ह्या खाडीलाच लागून हा तलाव आहे. तर हा बांध आहे त्याला. तर ह्या ठिकाणाला उड्डई बोलतात इथे, म्हणजे आपल्याकडे कसं प्रत्येक ठिकाणाला नावं असतात तशी तसं ह्याला उड्डई बोलतात. आणि माशांची ॲक्टिव्हिटी ना बरीच आहे इथे, म्हणजे गुंजी वगैरे आहेत फिरताना दिसत आहेत. ही बघा, ही बघा, हा थवा बघा गुंजांचा, हा बघा इकडे आहेत, म्हणजे मासे भरपूर आहेत हा, मासे खूप आहेत ना. तर हा बघा, हा बांध आहे ना, हा पावसाळ्यानंतर घातलेला, म्हणजे जेव्हा पाऊस चालू असतो ना तेव्हा इथे बांध वगैरे नसतो, यातलं पाणी खाडीतलं आतमध्ये येतं, तर मासे वगैरे असतात ह्याच्यामध्ये. आणि पावसाळा संपला ना की खाडीतलं पाणी खारं पाणी आतमध्ये येतं ना, आणि इकडे खालती शेती आहे, तर शेतीला खारं पाणी लागू नये ह्यासाठी पण हा बांध घातला जातो. त्याच्यानंतर मग ह्याच्यातले मासे बाहेर जाऊ शकत नाही किंवा बाहेरचे मासे आत जाऊ शकत नाही. तर ह्याच्यामध्ये बरेच मासे असतात खूप सारे. आणि आता पाणी हलते दिसतंय तुम्हाला, ती सगळी ना गुंजी आहेत.
म्हणजे भरपूर मासे आहेत हे बघा. तर हा बांध घालतात पावसाळ्यानंतर, पाऊस संपला ना की बांध घालतात इथे. त्याच्यानंतर मग हे फक्त तलाव राहिले बघा, तर ह्याच्यात पाणी आतमध्ये येत नाही भरतीचं वगैरे. तर हे मासे पूर्ण गाव मिळून म्हणजे गावातली सगळी मंडळी मिळून इंडीने मासे पकडतात, ते तुम्हाला दुपारच्या नंतर बघायला मिळेलच. तर अशी एकंदरीत पद्धत असते एकत्रित मासेमारीची, म्हणजे पूर्ण गाव मिळून मासेमारी करणार. भन्नाट अनुभव असणार आहे. मी पण ना एकदम लहान असताना आलो असेन कदाचित, मला तर आठवत पण नाही इकडे आलेलो, तर पहिल्यांदाच आलोय मी पण बघायला, जाम मजा येणार आहे. वीरेंद्र आपल्या उतरवता ना मासं पकडूक? हां वीरेंद्र म्हणता उतरो या इंड घेऊन येऊ मामाची, माका वाटतं. इकडे एक बांध घातलाय हा बघा.
दादा बाहेर
ए जागृती तू येणार आहे की मासे पकडणार उतरणार ना?
हो. मी पण
ही सगळी मंडळी येणार आहे मासे पकडायला. दुपारनंतर बघूया आधी कोण कोण येतात ती, नाहीतर आता सांगतील आता सांगतील आणि नंतर येणार नाही. तर आता जस्ट मळ्यात आलो होतो फक्त खालती फिरायला, तर बोललो आत्ताच तुम्हाला दाखवूया, कारण नंतर मंडळी जाम असत, मग बोलोक पण भेटणार नाही. तर याच्यात मोठे मासे क्वचित सापडतात, म्हणजे तांबोशी वगैरे छोट्या वगैरे सापडल्या तर, नाही तर गुंजी खूप भेटतात. गुंजी, काळे, काळे म्हणजे आपण काळगोंडा बोलतो ना ते, किंवा काचकं, चिंगळं, कोळंबी भेटते छोटी नदीतली खाडीतली, असे मासे भेटतात. तर चला आता घरी जातोय आणि दुपारनंतर भेटू. दुपारनंतर बघूया आता कोण कोण मंडळी येतात आता. तर मित्रांनो ना उड्डई रापूची बाकी आहे, तर वाण लावलं होतं ना, तर हे मावशीने आणि मामाने आणलेले मासे आहेत ते बघा, वाण रापून. मावशी किती पकडले?
हे काय एवढे पकडलेले ते मावशीने पकडले.
<laughs> माव मावशीला एवढे सापडले.
मला बाबा चालायला आणि बारीक चिंगळा, बारीक चिंगळा.
छोटी छोटी कोळंबी आहे बघा,
चलो पाय उचलला तर म्हणत घेतलं.
छोटी कोळंबी आहे, खर्चा वगैरे आहेत. हे मावशीला भेटलेले मासे आणि हे मामांनी आणलेले. तर मित्रांनो ना अडीच वाजलेत आणि आपण चाललोय आता खालती. ही आपली मंडळी आहे, वीरेंद्र आहे, तनू आहे, याचं नाव काय ते?
नीरज.
हा नीरज आहे. आणि जागृती एंड घेतला ना, सामान्य नाही, दोघांसाठी घेतला ना, दोघांसाठी तनू आणि जागृती रापणार आहे त्या इंडीन. छे अरे हिला इंड सुटत नाही. ही इकडे आमची मंडळी आहे, मावशी इकडे, वीरा आहे, वीरा बघायला आले, होय ना की पकडणार आहे?
ते सगळा जाम झालेला आहे.
पूजा बघायला आले.
मी बघायला.
इकडे आई आहे, बऱ्याच वर्षानंतर आले उड्डई रापूक. काय पकडीत काय माहित नाही, इंडीत मामा नवीनच बनवून दिला ना, मामा इंड बनवून दिला ना नवीन, बघू आता.
नवीन बनवून दिला ना. तू मोठी दाखव तरी.
जाबळी खाया, अरे
हे काय हाय माहिती मग तुझ्याकडे पण ही एवढी मोठी ईट आणला आणि झाबळी काय त्यांच्याकडे?
जाबळी मिसिंग का वीरेंद्र आपली, इंड आणलेलो आपण.
झाबळी काय आणलं टी शर्ट.
झाबळी
तर सगळी मंडळी ना रेडी आहे उतरायला खालती, बरीच मंडळी आहे.
आणि महिला मंडळ जास्त पलीकडे आहे, म्हणजे तिकडून उतरायला चांगलं आहे. तर ही बघा सगळी मंडळी उतरली आहे पाण्यात. ये उतरू की आता गुंजी बघा कसली उड्या मारतील घाबरून घाबरून. ही बघा सगळी मंडळी राबताय. ही तिकडून महिला मंडळ आलंय. ही बघा, ये पळतात बघ साईड ना. हो हवेत नेता इंड. तो बघा एक छोटा केवढा आहे. हम्म. हे बाबू काय भेटला की नाही, की नाही आला अजून काय? ह्याला काहीतरी भेटलं या. अरे बाबा टायगर भेटले तर दोन, खतरनाक साईज हा, बिग साईज. टायगर प्रॉन्स आहेत मोठे दोन. हे सावकाश सावकाश दुसऱ्याच्या इंडीत जातील. हे बघा साईज कसली आहे. खैर आपलंच तरी खैर भेटलीत. ही सगळी बघणारी मंडळी आहे. आणि वीरेंद्र आता इंड घेऊन खाली उतरता ये तू हातात आहे. आणि खालती ना चिखल आहे खूप, एकदम असा पाय जात आहेत आतमध्ये. काय भेटला काय गुंजा दाखवू नको, काय भेटला तर सांग फक्त, तुझं टाइम फुकट जायत.
काहीतरी.
ओके एक काळबोंड भेटले, काळे भेटले एक. म्हणजे आयत्याचा फिरवीतच नाही होता. ए वीरेंद्र ये एक्सपिरियन्स घेऊया नवीन, ये माझ्याकडे नाही तर मी बघतोय काय ता. ये जागृती येते ना, काय नाही पाणी खोल नाही आहे आणि काट्या बिट्या नाहीत. ही जागृती पण आली हा. ए जागृती इकडे इंडे, पण त्याच्या वजनाची इंड असेल साधारण.
ओ बारको बघूया काय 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 पकडलंस, काय पकडलं? हा बाबू गुंजा भेटला एक मोठा. काय नाव काय तुझा?
सार्थक.
काय?
सार्थक.
सार्थक आहे. सार्थकला एक गुंजा भेटलाय मोठा. तर आता मासे ना घाबरून अशी कडेला लपतील कुठे ना कुठे. तर छोटी छोटी मंडळी पण आहे, महिला मंडळ पण आहे बरंच तिकडे. ए हा काळबोंडा भेटला एक आहे का? हा बघ, नाव काय तुझा? अथर्व. हा अथर्व आहे आणि अथर्वच्या इंडीत एक काळबोंडा आलंय. हा बघा, टाक टाक पिशवीत टाक लगेच. तुझं नाव काय? नाव काय? सिद्धार्थ.
तू इकडे ये, असं ये.
हम्म चला बघूया. ए दोघा दोघांनी राबतात इंडीत ना, बघूया आता इंडीत काय येता काय येईल रे, काहीतरी येईल नक्कीच.
मोठं मोठं भेटणार आहे.
मोठी साईज काय, बिग साईज पाहिजे आपल्याला. साडेसात किलोचा एक मासा पकडलाय. कुठे ठेवू, कुठे यायला मी खिशात? इकडे मावशी आणि मावशीने एक मोठा मासा पकडलाय. गुंजा भेटला एक मस्त चांगल्या साईजचा. एकच भेटला, अजून काय भेटला?
एकच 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 आणि चिंगळा भेटले.
ते आई काय मिळतंय की नाही तुला?
नाही अजून माका काय नाही भेटला.
काय ना अजून भेटला? नवीन नवीनच ना, बऱ्याच वर्षानं आलंस ना.
म्हणून ना पण मला वास घेऊ घाबरतो.
किती वर्षानं आलं साधारण?
मी जवळजवळ माझं वाटतं प- पंचवीस तीस वर्ष आलोय.
ओळखीचे मासे नाही म्हणून तुझ्या. हे होय, आणि हे घालवतात मासो जवळ येईल. ए दाखव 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 जरा इकडे. नाव काय?
माझा प्रज्वल.
ही प्रज्वली आहे आणि एक गुंजा भेटलाय बघा मोठा. हा बघा. तर खूप मंडळी आहे, खूप मंडळी आहे. ही बघा, आणि मध्ये मध्ये मासे उड्या मारतात हा मासे. हा फिरव इकडून असंच, मी ते फिरवतो नाही तर. हे घे कॅमेरा घे वीरेंद्र.
हा
दोन खर्च आल्यात,
शिंगुळे छोटे.
दाखव.
हे बघ.
हे बघ.
हा मग घ्यावा.
इकडे दे, त्याच्या आईकडे दे.
हाय.
दाखवा जरा. एक चिंगूळ भेटला मोठा, टायगर प्रॉन्स आहे. सावकाश पकडा सावकाश. हा बघा बिग साईज.
जगशापूर मोठी असतात.
काय काय भेटला?
मासो
कसलो तरी मासो भेटलो. हम्म, काय आहे ते? गुंजा आहे, गुंजा भेटलाय.
गुंजा चिंगूळ दाखवतोय तुमका. चिंगूळ आहे पण चिंगुळीक भेटलो मोठो, तेव्हा दाखवतोय.
हा बघा एक चिंगूळ कसला टायगर प्रॉन्स आहे, खतरनाक साईज. म्हणजे मोठ्या मोठ्या साईजचे भेटले आता मध्ये मध्ये. दाखव रे मित्रा. हा बघा एक गुंजा भेटलाय मोठा. एक कोळंबी आले इथे बघा.
वर कर.
बघ काय आला काय. शा आमच्या झेंडीत काय येत नाही ना जागृती. हा
अरे येत तर पकड पकड.
छे वीरेंद्र मोठा घालवला तू.
हे इकडे काय
हा एक भेटला गुंजा, हा एक दुसरा मासा भेटलाय. हा बघा,
ते नको
आपल्याकडे पिशवी नाही आहे.
मावशिक दे.
हा हे काढते जागृती जरा, ह्याचा काटे असतात. गुंजा मोठा होता.
हा मोठं होतो.
वीरेंद्र आणि जागृती फिरव फिरव फिरवतायत इंड.
तू पाय लावतो की हा करता.
खर्ची आहे. हे मासे भेटले बघा, छोटे छोटे आहेत. तर हा इकडे हेरल आहे आणि ह्याने पण एक चिंगूळ पकडला मोठा. हा बघा, हा बघा कसला टायगर प्रॉन्स आहे मोठावाला. काय काळबोंडा पकडला एक.
हा मोठा नाही काय मोठा झाला. वर तर.
हा आईने काळबोंडा पकडला. या खाबा एक मी भेटला. हा पिशवीत टाकाय थांबते तिथे. हे बघा थांबा जायत. हा सोड. हा बघा उडेल. हा दांडोशी भेटली आहे का?
पाडेला बा दांड दा पुरा विशाल.
हम्म दांडोशी भेटली एक मस्तपैकी. काय नाव काय तुझं? विशाल.
हा
हा विशाल आहे इकडे. आणि एक दांडोशी भेटली मस्तपैकी बघा, चांगल्या साईजची. आणि काय भेटला? गुंजी भेटलेत. आणि ए तू पकडता की फिरतसच नुसतो. हा हे इकडे आजोबा आहेत, आजोबांना एक शेरवा भेटलाय मोठा बघा.
काय भेटला की नाही? हा इकडे निलेश आहे, वाऊळच्या व्हिडिओत बघितला असाल. हा बराच काय नाही काय पकडलंस. एक दांडोशी आहे मोठी, एक टायगर प्रॉन्स आहे मोठावाला. हे बघा, हे काय आहे, अजून एक टायगर प्रॉन्स आहे मोठावाला. गुंजी आहेत आणि काय आहे, हां म्हणजे बराच पकडलंस. हा एक छोटा बघा केवढा आहे. ए ते मासे पाटीचे सगळे तू पकडले की खरोखर? हा थांब जरा बघूया. नाव काय तुझं? काय? सत्यम. सत्यम. हा इकडे सत्यम आहे, छोटीशी इंड घेऊन आलाय. एक काळबोंड आहे, खर्ची आहे आणि काचका आहेत बरीचशी. भारी भारी, जाम भारी. आणि बाकीचे आमची मंडळी कुठे आहे ती शोधायला लागेल आता. काय पकडला? जागृती काचका जमा करते ही बघा. दोन किलो काचकाच पकडला ना जागृतीने, आणि खिशात पण ठेवताय. तर हे इकडे मामा आहेत, बघूया काय पकडला नाही. हम्म हम्म मोठे मोठे गुंजी वगैरे आहेत आहेत. कालवण होत ना संध्याकाळचा आरामात. आणि हे तुम्ही पण आहे, काय काय पकडलात? हे काय काय पकडलात? इकडे संकेत आहे आणि ह्याला पण एक दांडोशी भेटली आहे मोठी. जिवंत की मेली? जिवंत. ही बघा दांडोशी एक मोठी. इकडे आई बघा काय करते. काय भेटलं काय माहित नाही. काय भेटला की नाही? नाही काय.
मोठा काय नाही, दोन ती बारकी पोरं.
हा तर मित्रांनो ना, मासेमारी करून आपण चाललोय आता घरी, म्हणजे मळ्यात जाऊया आधी. तिकडे विहिरीच्या इथे हातपाय धुऊया, चिखलात जाम हातपाय खराब झालेत. वीरेंद्रने इंड घेतली आहे मोठी डोक्यावरती. वीरेंद्र काय काय पकडलंस? इकडे इकडे जागृती आहे. जागृती मजा आली, खूप मजा आली ना. ही आई आहे, ती मागे मावशी आहे. मासे ना अगोदर जे जे उतरले ना त्यांना भेटले मोठे मोठे, मधल्या मधल्यांना. आणि कोळंबी मोठीवाली बऱ्याच जणांना भेटली, एकदम खतरनाक साईज होती एवढी एवढी. दांडोशा भेटल्या तीन चार बघितल्या, दांडोशा भेटल्या कोणाला नाही कोणाला. गुंजी होती बरीच. तर अशी कोणाला कोणाला मासे भेटले मोठे मोठे. मामा नाही भेटले, मामांनी किती मासे पकडले माहीत नाही, ते घरी गेल्यावरती बघू.
बरीच मंडळी होती, किती दोनशे तीनशे असेल ना आरामात. खूप मंडळी होती, दोनशे तीनशेपेक्षा जास्तच होती असेल.
घरात ना सगळं माणूस पोरगी.
प्रत्येक घरातलं ए- प्रत्येक घरातली सगळी माणसं होती मला वाटतं. छोटी मुलं वगैरे पण होती, खूप छोटी छोटी इंड घेऊन छोट्या छोट्या, आणि त्यांना पण मासे भेटत होते. आम्हाला काय मासे भेटले नाही जास्त, तर मामांनी किती मासे आणले दाखवतो तुम्हाला. मामांना भेटले बरेच मासे.
थोडं मोठं टायगर प्रॉन्स कुठे?
तर एक दांडोशी भेटली मोठी, गुंजी आहेत,
शेंगटी हे शेंगटे.
हम्म, शेंगट्या पण आहेत. हे बघा कॅटफिश, शेंगट्या आहेत दोन. तर मित्रांनो बघितलात, मामांनी बरेच मासे आणले. इकडे आई बऱ्याच वर्षानंतर आली होती मासे पकडायला. तर मोठे मोठे टायगर प्रॉन्स होते आणि बाराकुडे भेटले चार पाच, कोणाला नाही कोणाला, गुंजी होती मोठी मोठी. तर असे मिक्स मासे होते. तर मजा आली एकंदरीत खूपच. मी पण पहिल्यांदाच आलो होतो. तर हा व्हिडिओ आता इथेच एंड करूया. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.